नाही, मी मी आहे ना दर रविवारी काढतो, तिचे पण आणि माझे पण काढून घेतो मी दर रविवारी. असं नाही टोचत नाही करत जास्त झाल्यावरती. नाही, मी काढतो भाऊ, तिच्या पण काढतो मी. अरे एका दिवशी हातात जरी धरलं तरी टोचत ते. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण असा प्रँक बनवणार एकदम हटके, बायकोसोबत बनवणार, एवढं खतरनाक प्रँक आहे. प्रँकमध्ये खूप चांगले चांगले रिॲक्शन आलेले आणि प्रँक आहे ना शेवटपर्यंत बघा ना जरा. बायकोचं रिॲक्शन पहा. बायको आहे ना आता गेलेली बाहेर दळण आणायला, ती येईन थोड्या वेळाने, तोपर्यंत आपण कॅमेरा सेट करू इथं कुठेतरी, म्हणजे तिला न दिसता. मग तिथून पुढं आपण आपला प्रँक चालू ठेवू.
A few moments later.
अरे बाप, पत्रे पडले असते आता. कधी आली तू?
आता चाले घडी भर झालाय.
खरंच?
हम्म.
मग स्वयंपाक बिपाक नाही करायचा?
करू ना.
कधी?
दिवसभर काम काम काम, नुसतं आलं का घरी करायचं.
गेल्यावर दाखव, माझ्या मित्राला फोन करायचे. ए, इथं बांगर.
झालं चालू तुमचं लगेच इथं आल्यावर लगेच मित्र. मोबाईल दिसतच नाही, दिसूनच द्यायचं नाही नुसतं हातात.
हातात?
मग दिवसभर काम काम काम, संध्याकाळी थोडं कोणाला फोन करू बोलू म्हटलं का चालू झालं मधीच मित्र.
हा, तू सांगायला लागली मला.
आला का स्वतःचा मोबाईल चार्जिंगला आणि माझा मोबाईल मित्राला.
हॅलो, कुठे आहे सेठ? काय म्हणतो मग? फोन केलता दुपारी. चालू आहे बा माझं. हा, मग काय म्हणले ते क्रीम म्हणा बायकोला. आता कुठं मेडिकल मध्ये का? हा, कसलं काढायचे का? हा का? मग तुला काय होतंय मग तिचे काढायला?
काय बोलत
मग अरे नाही रे, ते जास्त वाढल्यावर माझ्या नाही येत.
क्या बोला तूने?
ते टोचत नाही करत जास्त झाल्यावर ते. हा
काय बोलत बाई माणसाला येऊन जाऊन नुसतं ते काय भंगार मित्र धरले नुसतं मित्रा पायी पायी येडे झाले ते.
हा का? नाही, मी काढतो भाऊ, तिच्या पण काढतो मी.
काय
मग काढतो नाही, अरे मी काढून पण देतो.
तुम्ही ना
कसं आहे माहिती आहे का, नाही काढले ना,
तुम्ही फक्त मोबाईल ठेवा खाली, मग सांगते तुम्हाला.
नाही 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 काढले तर काय होतं माहिती आहे का, टोचतं बुवा आपल्याला, ते लय विचित्र दिसतं ते. नाही, माझ्या तरी यायला पाहिजे ना मग. अरे एका दिवशी हातात जरी धरलं तरी टोचत ते. हा काय होतंय का तुला? होतंय काय तुला?
काय बोलते काय बोलते तुम्ही काय बोलते तुम्ही प्रत्येक वेळेस असं काय फालतूपणा बोलत बसता मित्र बोल.
काय बोलतो? मित्राशी बोलतोय ना मी. प्रत्येक वेळेस तोच मित्र, सतरा मित्र आहे मला, सगळ्यांचे लग्न झालं, माझं झालं, त्यांचं होईल नाही का लग्न? मग काय बोलती बावचळेल आणि सगळ्या मित्रांना गरज आहे.
नुसतं दुसरा काय उद्योगच नाही, नुसतं बायकांच्या निंदा करायलाच आहे.
नाही नाही, मी आपलं ब्लेडनी काढतो मी ते, आपलं ब्लेड नसतो का साधा, हा त्याने काय होते माहितीये का?
थोडीशी पण लाज नाही बाबा, थोडीशी पण लाज नाही माणसांना.
नाही नाही, मी ते असे क्रीम ब्रीम नाही आणत होते की हे काढायचे. मी बघ तिचे पण आहे ना ते याच्यानेच करतो बुवा आपण, खरंच काढून देतो.
तुम्ही फोन ठेवा मग सांगते तुम्हाला. फोन ठेवा तुम्ही.
अरे मी तर म्हणतो आपलं तरी ना, आपलं तरी सोपं आहे, नाही आपलं तरी अवघड आहे, त्यांचं लय सोपं आहे. खरंच बोल, त्यांचं असं सोपं आहे ना का एक नंबर पार असं डायरेक्ट आपल्याला पार उचकावं लागत, हे करावं लागत, तर आपल्याला त्रास होतोय माहिती आहे डायरेक्ट वाढल्यावर.
अबे साले.
त्यांचं तसं नाही. हा
हम्म.
चालतंय.
तुम्ही ना फोन ठेवा तुम्ही.
नाही मी मी आहे ना दर रविवारी काढतो, तिचे पण आणि माझे पण काढून घेतो मी दर रविवारी. असं नाही
बड़ा हरामी हो बेटा.
का मी आधी मध्ये पण असं वार बीर धरावं लागत मला,
काय
रविवार टू रविवार काढतो मी. चालतंय, काढायचं नाही त्याला काय होतं बायकोचे काढायला?
तुम्ही फोन ठेवा मग सांगते तुम्हाला मी.
नाही नाही काढायला काय होतंय बायकोचे? कुठं बाहेरचं काढायला चाललंय ते? अरे सोपं ब्लेडनी काढ, त्याला काय होतंय? हा मी ब्लेडनीच काढतो, आपण ते फालतू धंदे नाही करत. हा किती वेळ आता, अरे मी तर म्हणतोय ते बारीक बारीक जरी असलं, मी पहिले लगेच काढून घ्यायला होतं, ते काय होतं माहिती का, लगेच टोचायला चालू होते ते. हा आता जर धरलं लगेच टोचत ते.
तुम्ही मोबाईल बंद करा तुम्ही. हा विनाकारण डोकं खायचं काम करू नका.
चालतं, ठेवू का? हा कर मग निवांत फोन कर, जरी ते क्रीम ब्रीम देऊन ये, निवांत फोन कर. चाल, आत्ता बी वाढलेली रे, मला काढायचं जास्त संध्याकाळची.
तुम्ही फोन ठेवा.
आत्ता बी मग तेच आत्ता वाढलेले, मग काढायला जायचं होतं, पण आता काय संध्याकाळ होत आली, काढून ये थोड्या वेळाने अजून.
बरं नाही तर बावटावानी काही पण बोलत राहत.
पाहावं लागेल.
फोन ठेवू दे
चाल हे थांब, नंतर करतो हा. फोन येतोय तिचा मोबाईल आहे तो वहिनीचा. चालते चाल, ठेवू का? अरे नाही, लय मजा येते. तू एकदा ट्राय कर काढून तर बघ खरंच.
तुम्ही फोन ठेवा.
हा करतो तुला नंतर हा.
दे इकडे तो माझा मोबाईल दे इकडं.
चालेल.
तुम्ही परत आहे ना असे फालतू पण आहे ना माझ्यासोबत करायचं नाही हा.
काय करायचं नाही,
काही थोडीशी लाज लाज वाटते का तुम्हाला मित्रांना पण तुम्हाला पण बायकांविषयी असं बोलायला तुम्हाला काही
आम्ही लाज सोडून दिली.
नाही तर निर्लज्जच आहे माणसं तुम्ही.
तुला पटतंय का? पटत असेल तर राय, नसेल पटत जाय बाई,
पटत आहे नाही पटत मला. मी चालले उद्या माझ्या आईकडं, जातेच आहे उद्या.
निघ ना मग. काय काय अडचण नाही काढत का मी?
काढत कमी काय काय काढता हो तुम्ही? काही थोडस पण काही वाटत नाही का तुम्हाला बायकांविषयी असं बोलायला? काही इज्जत नाही होय का त्यांना?
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल।
अ, त्याला उलट चांगलं सांगतोय मी. आता मी का मी काढतोय मी स्वतः.
त्याला उलट चांगलं सांगतोय. मग मित्रांना सांगा असं बोलता नाही बायकोशी, पण थोडस पण लाज लाज वाटत नाही का तुम्हाला? बायकोचं कशाला आपण आपल्या बायकोविषयी असं कशाला बोलावं म्हणून?
हा ना, तुम्ही बोलताय आमच्या विषयी, ते गेलं का वाया?
तुम्ही गेले का आमच्या विषयी?
तो तिघी मैत्री.
आम्ही तुमच्या संग असं फालतूपणा नाही बोलत आहे तुमच्यासारखं.
हा तू ना
हा आले मोठे सांगायला, आम्ही यांचं काढतोय, आम्ही क्रीम काढून देतो.
यांना सांगा काय अडचण आहे मग? नाही काढेल किती वेळ काढेल?
काय काय काढेल किती वेळ, काय काढेल किती वेळ?
हा नाही काढेल. हा ते आबा
क्रीम असं असं बोलतात मित्राशी, क्रीम आणायचे सोपं आहे, ब्लेड नाही आहे. वाढलं टोच, काय टोचतं वाढलं हो?
टोचत नाही का मग ते?
काय टोचतं वाढलं नाही?
नाही टोचत नाही का ते?
काय फालतूपणा बोलत बसायचं नुसतं. तुम्ही परत माझ्या मोबाईलला हात लावायचं नाही.
जे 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 रिअल आहे मग मला सांग, वाढल्यावर टोचत नाही?
मग तुमचा मित्र तुमच्यापाशी ठेवा वाढायला आणि काढायला.
टोचत नाही का मला?
उगाच डोकं खराब करायचं काम करू नका तुम्ही.
टोचत नाही का मग ते?
टोचत नाही का ते?
एवढं एवढं वा एवढं जरी वाढलं किती टोचत ते विचार कर बरं तू. हा मग त्यापेक्षा कंटिन्यू काढतच राहिलं काय होणार ते? हा
मी म्हणते ना तुमचा मित्र पण तुम्ही पण फालतू तुम्हाला आहे ना बोलायचं काही डिमांडच नाहीये काही. मोठे
आम्हाला नॉलेज आहे या गोष्टीमध्ये. आम्ही आज तुझ्याच नाही, लय जणांचे आतापर्यंत काढलेले, तुझ्याच नाही म्हणत आहे मी, लय जणांचे काढलेले अजून.
नॉलेज.
तू काय एकटीच धरून बसली म्हणजे या मित्रांची?
जाते मी उद्या मम्मीकडे निघून, मग पहा तुमच्याकडं, मग बस मित्राला बोलत बस मित्राच्या काढत.
काढतो आम्ही एकमेकांची, त्यात काय एवढे?
हा
चालले मी, येतोय माझा भाऊ उद्या, मी चालले मी त्याच्यासोबत.
जाय ना मग.
बसा काढत तुम्ही थोडीसे पण, मग पाहते कोणा संग बोला तुम्ही.
मग काढतच नाही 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 काढतच नाही आपण. नाही काढत तू?
काय काढते, काय काढते तुमचं, काय काढते तुमचे, काय काढते, काय काढते तुमचे?
माझे बी नाही काढेल कधी कधी. नाही माझे काढेल नाही, काढेल नाही माझे पण.
आणि असं सांगत पळतो का मैत्रिणींना?
खायला ठीक आहे ना, का स्पष्ट सांग ना, मी पण काढते नवऱ्याचे. तू आत्याला बोलतो बघ, मी बायकोचे काढतो, तू काय म्हणा हा मी पण काढले तर असं बोलायला काय अडचण होत तुला? हा ते वाढलं किती विचित्र होतं ते. हा
फालतूपणा काहीतरी नुसतं.
काय फालतूपणा म्हणते ते. जे रिअल ते सांगायला काय अडचण आहे तुला?
काय काढते, काय काढता तुम्ही, काय काढता सांगा ना, काय काढता क्रीम लावून
काय काढतं म्हणजे ते ते आता मला सांग, आपण हे माती जाते, हे जातं, ते याच्यात ते जातं, आपण ते काढत नाही का? हा ते नक एवढं वाढलं नक, आपण ते कंटिन्यू काढत राहत नाही का?
कशाला?
मग तुझे बी काढत नाही का मी ते नक? हा तो क्रीम आणतो, क्रीम ते असं क्रीम लावलं का ते ऑटोमॅटिक कट होतं, त्याला आणतोय. म्हणजे याच्यात काय तू काढत नाही मी हे नक? सांग बरं किती वाढले आता हे, किती वाढले हे नक, किती वाढले? काढत नाही का मी पण ते ब्लेडने ब्लेडने कापत नाही का?
फालतूपणा काय.
आणि ते या खपले निघाल्यावर ते टोचत नाही का? याच्यात काय फालतूपणा झाला लगेच?
जा जा बाबा जा जा.
काय बी आपल्या डोक्यात काय आणायचं विचित्र, हे झालं आणि ते झालं.
माझं सरळ सरळ बोलता येत नाही का तुम्हाला? नख वाटता ते, नख निमेकर झाल्यावर टोचता ते, असं बोलता येत नाही का?
आपण टोचत नाही का ते मला सांग बरं, टोचत नाही का? आता माझं एवढं वाढेल, आता ते काढायचंय मला. हा मी किती वेळा तुझे नख काढलं ब्लेडनी?